नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर geography online classes आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 11वी विषय भूगोल प्रकरण क्रमांक 2 विदारण आणि विस्तृत झीज याचा स्वाध्यायाचा भाग 4 बघत आहोत. या भागामध्ये आज आपण आकृत्या व सविस्तर उत्तरे लिहा या दोन प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. याच्या अगोदर आपण प्रश्न क्रमांक 5 पर्यंतची उत्तरे बघितलेली आहेत. आज आपल्याला प्रश्न क्रमांक 6 सुबक आकृत्या काढून नावे द्या हा पहिला प्रश्न आहे. त्यामध्ये एकूण 3 आकृत्या ह्या काढायच्या आहेत. त्यामध्ये पहिली आहे गोठण वितळण विदारण, दुसरी आहे खंड विखंडन आणि तिसरी आहे जैविक विदारण. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 7 सविस्तर उत्तरे लिहा यामधील दोन प्रश्न बघायचे आहेत. पहिला प्रश्न आहे कोकणातील विदारण प्रक्रिया उदाहरणासह स्पष्ट करा. दुसरा आहे हिमालय आणि विस्तृत झिजेचा सहसंबंध स्पष्ट करा, आवश्यक तेथे उदाहरणे द्या. आता हा आपला प्रश्न क्रमांक 7 हा शेवटचा प्रश्न आहे. मग आता आपण सुरुवातीला प्रश्न क्रमांक 6 मधील ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या काढूया. त्यामधील जी पहिली आकृती आहे ती आहे गोठण वितळण विदारण. आता गोठण वितळण विदारण याची जी आकृती आहे ती आकृती आपल्या भूगोलच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे आणि त्यामध्ये एकूण 3 भाग दाखवलेत बघा. तर सुरुवातीला हा एक भाग आहे, त्यामध्ये पाणी साठलेलं आहे, दुसऱ्या भागामध्ये पाणी गोठलेलं आहे आणि तिसऱ्या भागामध्ये खडकाचे विदारण झालेलं आहे. हीच आकृती आपल्याला काढायची आहे आणि याला नावे द्यायची आहेत. मग ही आकृती आपल्याला अशा पद्धतीनं काढता येईल. गोठण वितरण विदारण, पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी पाणी दाखवलेलं आहे, त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला गोठलेले पाणी दाखवलेलं आहे आणि या ठिकाणी तुटलेला खडक दाखवलेला आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस आकृत्या काढतो त्यावेळेस आकृती काढणे यासाठी 1 मार्क्स असतो आणि त्याची जी नावं आहेत ही नावं लिहिण्यासाठी 1 मार्क्स असतो. त्यामुळे आकृती काढून नावे देणे हे गरजेचं आहे. आता या ठिकाणी ही जी आकृती काढलेली आहे ती आकृती आपल्याच 11वीच्या विद्यार्थिनीने काढलेली आहे, श्रेया खुळे हिने काढले आहेत. त्यामुळे तुम्हालासुद्धा या पुस्तकातील आकृतीवरून पेन्सिलने अशा पद्धतीने आकृत्या काढता येतील. त्यानंतर क्रमांक 2ची आकृती आहे खंड विखंडन.
याची पुस्तकातील आकृती ही अशा पद्धतीनं आहे, पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली. यावरून आपल्याला पेन्सिलच्या साहाय्याने आकृती काढायची आहे. ती आकृती अशा पद्धतीने काढता येईल. वरती नाव लिहायचं, खंड विखंडन विदारण लिहिल्यानंतर या ठिकाणी एक नाव लिहायचं आहे, खडकाचे सुटे झालेले थर. अशा पद्धतीने थर सुटे झालेले दाखवायचे आहेत. मग अशा पद्धतीने सुटे थर दाखवले तर ते खंड विखंडन विदारण होते. त्यानंतर आकृती क्रमांक 3 आहे जैविक विदारण. जैविक विदारणाची आकृती बघा, पाठ्यपुस्तकामध्ये अशा पद्धतीने दिलेली आहे. यावरून आधारित आपल्याला पेन्सिलच्या साहाय्याने आकृती काढायची आहे. ती आकृती अशा पद्धतीने येईल. वरती नाव लिहायचं आहे जैविक विदारण. त्यानंतर वनस्पतीमध्ये दाखवायचे आहेत. या ठिकाणी एक वनस्पती दाखवलेली आहे, या ठिकाणी एक वनस्पती दाखवलेली आहे आणि तुटलेला खडक हा बाजूला दाखवला आहे. म्हणजे अशा पद्धतीने जैविक विदारणाची आकृती काढायची आणि त्याची दोन नावं लिहायची, वनस्पती आणि तुटलेला दगड. अशा पद्धतीने आपण एकूण ज्या 3 आकृती आहेत त्या 3 आकृत्या बघितलेल्या आहेत. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 7 सविस्तर उत्तरे लिहा हा जो प्रश्न आहे त्यामध्ये एकूण 2 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो आहे कोकणातील विदारण प्रक्रिया उदाहरणासह स्पष्ट करा. याच्या सुरुवातीला आपल्याला मुद्दे माहिती पाहिजेत. या प्रश्नामध्ये कोणकोणत्या भागाचा समावेश होणार आहे यासाठी अगोदर मुद्दे लक्षात ठेवायचे आणि मुद्दे एकदा लक्षात राहिले की नंतर तुम्हाला खालील उत्तर हे लिहिता येतं. म्हणून सुरुवातीला मी प्रत्येक स्वाध्यायाचे व्हिडिओ बनवताना तुम्हाला मोठ्या प्रश्नांचे मुद्दे हे दिलेलेच आहेत. मग आता कोकणातील विदारण प्रक्रिया उदाहरणासह स्पष्ट करा. या ठिकाणी मुद्दे कोणकोणते आहेत बघा. पहिल्यांदा प्रस्तावना लिहायची, नंतर कोकण अर्थ, कोकण म्हणजे काय याचा अर्थ लिहायचा, कोकणाची भौगोलिक परिस्थिती लिहायची, कोकणातील विदारण प्रक्रिया लिहायची आणि समारोप लिहायचा. या मुद्द्याच्या आधारे आपल्याला या सविस्तर उत्तरे लिहा या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. मग सुरुवातीला प्रस्तावना. खडकाचे त्याच जागी विघटन किंवा अपघटन होते या प्रक्रियेस विदारण किंवा अपक्षय असे म्हणतात. विदारणास बाह्य घटक, सूर्यप्रकाश, हवा इत्यादी घटक कारणीभूत ठरतात. कायिक व रासायनिक विदारण असे विदारणाचे दोन प्रकार पडतात. कोकणामध्ये या दोन्ही कायिक व रासायनिक विदारणांचा समावेश होतो. अशा पद्धतीने प्रस्तावना लिहिली आहे. त्यानंतर कोकणचा अर्थ लिहायचा आहे.
कोकण अर्थ असा मुद्दा लिहायचा आणि खाली लिहायचं सह्याद्री पर्वताचा पश्चिम उतार, कंसात लिहायचं पश्चिम घाट व अरबी समुद्र यांच्या दरम्यानच्या चिंचोळ्या भूमीस कोकण असे म्हणतात. त्यानंतर कोकणाची भौगोलिक परिस्थिती हा पुढचा मुद्दा आहे. या ठिकाणी आपण पुन्हा उपमुद्दे केलेत. त्यामध्ये पहिला जो उपमुद्दा आहे तो आहे खडक. आता कोकणातील खडक कसा आहे बघा. भेगीय ज्वालामुखीचा उद्रेक होऊन सह्याद्री पर्वताची निर्मिती झाली असून तो भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर उत्तर दक्षिण असा पसरलेला आहे. सह्याद्री पर्वताची निर्मिती ज्वालामुखीच्या उद्रेकातून झाली असल्यामुळे तो बेसाल्ट खडकापासून बनलेला आहे. त्यानंतर हवामान. कोकण उष्णकटिबंधात असल्यामुळे वर्षभर जास्त उष्णता असते. अरबी समुद्राच्या सानिध्यात असल्यामुळे जास्त आर्द्रता असल्यामुळे दमट हवामान आढळून येते. पर्जन्य. कोकणामध्ये अरबी समुद्रावरून येणारे नैऋत्य मोसमी वारे अडवले जातात व प्रतिरोध, इथं प्रतिरोध झाला, इथं प्रतिरोध हा शब्द लक्षात ठेवा, प्रतिरोध प्रकारचा मुसळधार पाऊस पडतो. वार्षिक सरासरी जवळपास 300 सेमी इतका जास्त पाऊस पडतो. यानंतर पुढचा मुद्दा आहे कोकणामधील विदारण प्रक्रिया. या कोकणामधील विदारण प्रक्रियेमध्ये पहिली प्रक्रिया आहे द्रावीकरण. कोकणामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे व खोलवर विदारण झाल्यामुळे खडकातील काही खनिजे भूजलाबरोबर वाहून जातात व इतरांचे केंद्रीकरण होते. कोकणामध्ये सिलिकेचे अशा प्रकारे निक्षेपण झाल्यामुळे बॉक्साईट खनिजाची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे कोकणामध्ये बॉक्साईटचे साठे जास्त प्रमाणात आढळून येतात. दुसरी प्रक्रिया आहे भस्मीकरण. कोकणात प्रामुख्याने भस्मीकरण ही प्रक्रिया घडून येते. कोकणात बेसाल्ट खडकामध्ये लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते. हवेतील आर्द्रता आणि उष्णता यामुळे पाण्यातील या खनिजावर परिणाम होऊन भस्मीकरणाची प्रक्रिया घडून येते. त्यामुळे मूळ बेसाल्ट खडकाचा कठीणपणा कमी होऊन आकारात वाढ होते व रंगात बदल होतो.
लोह भस्मीकरणामुळे खडकाला तांबडा रंग तर ॲल्युमिनियमच्या भस्मीकरणामुळे खडकाला पिवळा रंग प्राप्त होतो. भस्मीकरण या रासायनिक विदारणामुळे कोकणात जांभा खडक आढळतो. अशा पद्धतीने दोन प्रक्रिया लिहायच्या आहेत, द्रावीकरण आणि भस्मीकरण ह्या महत्त्वाच्या आहेत. यानंतर समारोप घ्यायचा आहे. समारोपामध्ये आपल्याला लिहायचं आहे, कोकणात प्रामुख्याने अशा प्रकारे रासायनिक व कायिक अशा दोन प्रकारचे विदारण घडून येते व ही प्रक्रिया सातत्याने सुरू असते. पहिल्या प्रश्नाचे उत्तर संपलेलं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे, हिमालय आणि विस्तृत झिजेचा सहसंबंध स्पष्ट करा, आवश्यक तेथे उदाहरणे द्या. याचे मुद्दे: प्रस्तावना, विस्तृत झीज अर्थ, हिमालय भौगोलिक रचना, हिमालय विस्तृत झीज सहसंबंध आणि समारोप. अशा प्रकारे या मुद्द्यांच्या आधारे या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. सुरुवातीला प्रस्तावना. खडकाचे त्याच जागी विघटन किंवा अपघटन होते, या प्रक्रियेस विदारण किंवा अपक्षय असे म्हणतात. विदारणास बाह्य पाणी, सूर्यप्रकाश, हवा इत्यादी घटक कारणीभूत ठरतात. विदारणामधील विस्तृत झीज हा प्रभावी घटक असून ही प्रक्रिया हिमालय पर्वतावर जास्त घडून येते. यानंतर पुढचा मुद्दा आहे विस्तृत झीज अर्थ. गुरुत्व बलाने चिखल, दगड यांचे सुटे मिश्रण जमीन उतारावरून घसरते, यालाच विस्तृत झीज असे म्हणतात. उदाहरण आहे माळीण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे दिनांक 30 जुलै 2014ला झालेली विस्तृत झीज. पुढचा मुद्दा आहे हिमालयाची भौगोलिक रचना. हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत असून त्याची निर्मिती वलीकरण प्रक्रियेने झालेली असून खडक स्तरित स्वरूपाचे आढळून येतात. उंची जास्त असून 8000 मीटरपेक्षा जास्त उंचीची अनेक शिखरे या पर्वतावर आढळून येतात. अर्वाचीन किंवा तरुण पर्वत असल्यामुळे तीव्र उतार आहे. पावसाचे प्रमाण जास्त असते. बर्फ वितळल्यानंतर पाण्याचे प्रमाण जास्त होते. अल्पाईन तसेच उंच रांगावर जमीन गोठल्यामुळे पाणी जमिनीमध्ये मुरत नाही.
पुढचा मुद्दा आहे हिमालयातील विस्तृत झीज. हिमालय पर्वतामध्ये पडणे किंवा कोसळणे, स्खलन किंवा भूस्खलन, मातलोट इत्यादी प्रकारची विस्तृत झीज घडून येते. त्यामध्ये पहिले आहे पडणे किंवा कोसळणे. हिमालय पर्वताची उंची जास्त असल्यामुळे व तीव्र उतारामुळे या पर्वतातील उंच शिखरांची कड्याकडील बाजू वेगाने उताराला अनुसरून घसरते. यानंतर क्रमांक 2चा आहे स्खलन किंवा भूस्खलन. हिमालय पर्वतीय क्षेत्रात विदारित पदार्थ खडक, माती व पाणी यांच्या मिश्रणाने विदारित पदार्थांचे वजन वाढते व त्यामुळे उतारावरून हे मिश्रण एकदम अचानक कोसळते. उदाहरण क्रमांक 1 आहे, उत्तराखंड राज्यात अशा भूस्खलनाच्या घटना दरवर्षी घडतात, त्यामुळे रस्ते व घरे खचतात. क्रमांक 2चं उदाहरण आहे, दिनांक 16 जून 2013 रोजी रात्री हिमालयातील केदारनाथ या ठिकाणी ढगफुटी व त्यानंतर झालेल्या भूस्खलनामुळे हजारो लोकांचा बळी गेलेला होता. तिसरी प्रक्रिया आहे मातलोट. मातलोट या प्रक्रियेमध्ये अतिशीत प्रदेशामध्ये गोठलेल्या जमिनीवरून मातीच्या थरांचे संचयन होते व गुरुत्वीय बलामुळे उताराच्या दिशेने ती घसरते. उदाहरणार्थ प्रामुख्याने हिमाचल प्रदेशामध्येच अशा प्रकारच्या मातलोटच्या घटना घडतात. आपल्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे. शेवटी समारोप लिहायचा. अशा प्रकारे हिमालय पर्वतामध्ये विस्तृत झिजेच्या घटना घडतात. आज आपण प्रकरण क्रमांक 2 याच्या शेवटचे जे 2 प्रश्न होते, आकृत्या काढून नावे द्या आणि प्रश्न क्रमांक 7 सविस्तर उत्तरे लिहा, यांची उत्तरं बघितली आहेत. याच्या अगोदरच्या 3 भागांमध्ये आपण पहिले जे प्रश्न होते 1 ते 5 प्रश्न यांची सुद्धा उत्तरे बघितली आहेत, ते तुम्ही बघितले असतीलच. तुम्ही हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यावरती तुम्हाला भूगोल विषयाचे दर्जेदार व्हिडिओ हे बघायला मिळणार आहेत. तुमचे जर मित्र असतील त्यांनाही स्वाध्यायाचे व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.